नमस्कार, मी अरुण मोडक. Aawaaj Midiachaa माध्यमातून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका 2018च्या निवडणुकीमध्ये आपल्यासोबत आहेत सुरेखा शाहीन शेख कांबळे. हे प्रभाग क्रमांक 18साठी इच्छुक असून अनुसूचित महिला या गटातून त्या इच्छुक उमेदवार आहेत. तर त्यांचे थोडीशी राजकीय पार्श्वभूमी व त्यांचे म्हणजे सामाजिक उपक्रम कोणत्या कोणत्या पद्धतीने ते केले आहेत त्यांचा आपण आढावा घेणार आहोत. त्यांचे शिक्षण BComपर्यंत झालेले असून विद्यार्थी संघटनेमध्ये प्रवेश कॉलेज जीवनात त्यांची चळवळ सुरुवात झाली. भीमांगण महिला संस्थेच्या माध्यमातून समाजकार्य त्यांनी चालू केलं. महाराष्ट्र राज्य महिला लोक आयोगाच्या माध्यमातून त्यांनी काम चालू केलं. तसेच रेशनिंग कृती समिती सचिव, महिला बचत गट, रेशनिंग दुकाने असोसिएशनच्या वतीनं पण त्यांनी काम चालू केलं. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन विभागीय संघटिका म्हणून ते पण काम पाहतात. स्वतंत्र माहिती अधिकार या वृत्तपत्राच्या संस्थापक प्रकाश मालक म्हणून ते आत्ता पण कार्यरत आहेत. तसेच शासकीय उपक्रम अंतर्गत जादूटोणा विरोधी कायदा, कौटुंबिक हिंसाचार विरोधी कायदा, अन्न अधिकार कायदा, आरोग्य पंचायत राज्य प्रवीण प्रशिक्षक म्हणून ते आत्ता सध्या कार्यरत आहेत. तर ते येत्या निवडणुकीमध्ये त्यांचा ह्या पूर्णपणे कार्याचा आढावा आपण आत्ता पाहिला आहेच, पण आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय, त्यांनी कोणत्या कोणत्या पद्धतीने कामं केली, प्रत्येक विभागामध्ये त्यांची कोणत्या कोणत्या पद्धतीने चांगले प्रामुख्याने कामं केली आहेत हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम, आवाज मीडियाच्या माध्यमातून आपल्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत.
नमस्ते.
मी तुम्हाला आता एवढं विचारू शकतो की बाबा तुम्ही आता या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका 2018च्या निवडणुकीमध्ये तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून उभा राहणार आहात. मला सांगा की यापूर्वी तुम्ही कुठली निवडणूक लढवली आहे का?
यापूर्वी मी लोकसभेची आणि विधानसभेची दोन्हीही निवडणुका लढवलेल्या आहेत. ॲक्च्युली काही अनुभवासाठी ह्या निवडणुका मी लढवलेल्या आहेत स्वतः.
बरं, पण मला सांगा की बाबा तुमच्याकडे आता मी बघितलं तर तुमची कामाची पद्धत आणि कामाची जी काय तुमच्याकडे जी पदं आहे या पदाच्या माध्यमातून तुम्हाला थोडक्यात एक मी तुम्हाला थोडे थोडे प्रश्न विचारणार आहे, तर ते तुम्ही मला थोडक्यात सांगा की जेणेकरून बाबा की कळलं पाहिजे लोकांना की बाबा तुम्ही कोणकोणत्या पद्धतीनं काम करतायत. तुमची विद्यार्थी संघटनेपासून म्हणजे तुम्ही जेव्हा विद्यार्थी अवस्थेत होता त्यावेळेस तुम्ही तुमचा प्रवेश कॉलेजमध्ये होता तर त्यावेळेस तुम्ही त्या पद्धतीने कोणती कामं केली?
विद्यार्थी चळवळीत असताना आम्ही विद्यार्थ्यांच्यावर स्कॉलरशिपचा प्रश्न होता, विद्यार्थ्यांच्या प्रवेशाचा प्रश्न होता इत्यादी विद्यार्थ्यांच्या किंवा महिलांच्यावर जे काय अत्याचार होत आहेत, जसं की विद्यार्थी होती आणि एकतर्फी प्रेमातून तिची हत्या झाली होती. त्या ह्याच्यावर मी त्या घटनेवर आम्ही सर्व विद्यार्थी संघटना मिळून त्याच्यावर एक आवाज उठवला की एकतर्फी प्रेमातून अशा ज्या काय आत्महत्या म्हणजे त्या ज्यांच्यावर जे काही घटना घडत आहेत ते पुन्हा पुन्हा होऊ नये, त्याच्या पुन्हा पुन्हा असे प्रकार घडू नयेत, ह्याच्यासाठी आम्ही गर्ल्स विंग म्हणून एक संस्था स्थापन केली होती आणि त्याच्या माध्यमातून प्रबोधनाचे कार्यक्रम किंवा अवेअरनेसचे कार्यक्रम, जनजागृतीचे कार्यक्रम आम्ही केलेले आहेत.
बरोबर. हं. हं. हां, म्हणजे तुम्ही विद्यार्थी अवस्थेत असताना तुम्ही म्हणजे तिथनं तुमची सुरुवात झाली.
हो, हो, विद्यार्थी असताना सुरुवात झाली.
बरं, मला सांगा की बाबा तुमच्याकडे आता एक मोठी भीमांगण नागरिक, भीमांगण महिला संस्था म्हणून तुमच्याकडं तुम्ही काम करता, त्यांचे सभासद किती आणि तुम्ही कशा पद्धतीने त्या भीमांगणचं काम करता थोडक्यात सांगा.
भीमांगणचं काम मी अगदी महिलांच्या हक्क आणि अधिकारासाठी करतोय आणि महिलांना न्याय मिळण्यासाठी. भीमांगणचं कार्य आमचं फार मोठं आहे. आम्ही महिलांच्यासाठी नेतृत्व कसं त्यांचं विकसित होईल, त्या स्वतःच्या पायावर कशा उभ्या राहतील आणि त्यांचं नेतृत्व विकसित करण्यासाठी जे काय त्यांना ट्रेनिंग देता येईल ते आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून ट्रेनिंग प्रोग्राम आम्ही देतो.
हं. बरं. हं. हं.
वर्षभराचं आमचं ट्रेनिंग असतं, कारण त्याच्यामध्ये पूर्णतः व्यक्तिमत्वासहित त्या त्या व्यवसाय कशा करू शकतील, उद्योग व्यवसाय कशा करू शकतील किंवा हां, उद्योग हां.
हं. हं. मॅडम माझ्याकडे बघून बोला जरा प्लीज, माझ्याकडं. हां, म्हणजे मला फक्त एवढं सांगा की भीमांगणच्या माध्यमातून तुम्ही म्हणजे महिलांच्या बाबतीत जे काही उपक्रम तुम्ही राबवता ते मला त्याबद्दल तुम्ही आता सांगितलंच की आता मला सांगा तुमच्याकडे आणखीन एक पद आहे, महाराष्ट्र राज्य महिला लोक आयोग, त्या बाबतीत तुम्ही कशा पद्धतीने काम पाहता?
हं, हं. महाराष्ट्र राज्य महिला लोक आयोगाचं काम आपण महिलांच्यावर जे काय अत्याचार होत आहेत त्यांच्या संदर्भात आम्ही त्यांना न्याय मिळवण्यासाठीचा प्रयत्न करतोय.
हं. हं.
ज्याने कौटुंबिक जे वादविवाद होत आहेत त्यांचं समुपदेशन करणं किंवा त्यांच्या जे डोक्यात काही मुद्दे असतात त्या मुद्द्याला ते चिकटून असतात, ते मुद्दे जर त्यांच्यातले क्लिअर झाले तर त्यांचा सुखाचा संसार होण्यासाठीच आम्ही प्रयत्न करतो.
बरोबर. बरं. बरं. हं. बरं.
कारण का हे जे कोर्ट कचेऱ्या होत आहेत आणि त्याच्यामध्ये आयुष्याचा वेळ वाया जातो, पैसा खर्च होतो आणि न्याय मिळणं म्हणजे थोडंसं स्त्रियांच्या बाबतीत मात्र फार त्यांना त्रास होतो.
हं. हं. हां,
आणि त्यामुळं आम्ही महिला लोक आयोगाच्या वतीनं जास्तीत जास्त महिलांना कसं
म्हणजे सामोपचाराने मिटवायचं
न्याय मिळता येईल आणि सामोपचारानं कसं मिटवता येईल ह्याच्याकडं हां, त्यांचे संसार सुखाला लागण्यासाठीचा आम्ही प्रयत्न करतोय.
आणि त्यांचे संसार सुखाला लागतील. बरं, आज तुमच्याकडे बाबा रेशनिंग कृती समितीचा एक मोठा म्हणजे तुमच्याकडे एक विषय आहे. बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही सगळे महाराष्ट्रातली नव्हे पण देशातली पहिली घटना आहे की बाबा महिला बचत गटांना रेशन दुकान तुम्ही मिळवून दिलं, त्यातील तुम्ही बाबा म्हणजे कशा पद्धतीने प्रयत्न केला?
हो. आम्ही महिला बचत गटांना, ज्या काही महिला बचत गट आहेत त्यांना रेशन आणि केरोसिनचे परमिशन
हं.
देण्यासाठीचा प्रयत्न केला.
बरं.
ॲक्च्युली त्यांना महाराष्ट्र शासनानं जो आदेश काढलेला की महिला बचत गटांना रेशन दुकान आणि रेशनचे परमिशन मिळायला पाहिजेत, परंतु त्याच्यामध्ये बऱ्याचशाच अडचणी होत्या आणि त्या त्यांच्या निर्देशांकामध्ये ते बसत नव्हते, अटीमध्ये बसत नव्हते.
बरं. हं. बरं.
परंतु आम्ही त्यांच्यासाठी अहोरात्र प्रयत्न केला आणि आपल्या महाराष्ट्रातल्या जवळजवळ 200 बचत गटांना रॉकेलचं परमिशन आणि धान्य परमिशन असे परमिशन काढून दिले आणि त्यांची दुकानं आता सद्यस्थितीत चालू आहेत.
हं. हं. बरोबर. म्हणजे तुम्ही महिलांना एक चांगल्या प्रकारे बाबा घर बसल्या त्यांच्या घराशेजारी तुमचं रेशन दुकान काढून त्यांची दाखलची परवानगी देऊन तुम्ही महिलांना पण दिलं आणि तुम्ही समाजाचं पण एक चांगलं काम तुम्ही चांगल्या प्रकारे केलं.
हो.
पण मला एक तुम्ही आणखीन एक विषय असं सांगा की बाबा अंधश्रद्धा निर्मूलनच्या वतीनं तुम्ही जे काम पाहता, अंधश्रद्धा ही आत्ता पूर्णपणे ह्या म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात नव्हे पूर्ण देशात जरी असली तर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर बाबा अंधश्रद्धेच्या बाबतीत तुम्ही असा कुठला एक विषय सांगू शकता का की बाबा तुम्ही मोठा एक उपक्रम राबवला?
बरोबर. हो, अंधश्रद्धेच्या बाबतीत सांगायचं झालं तर आम्ही एक रात्र स्मशानात हा हां.
हां, मग स्मशान म्हणजे मला मला काय म्हणायचं आहे म्हणजे जनतेत नाही.
जनतेत नाही. स्मशानामध्ये एक रात्र स्मशानात आम्ही हा कार्यक्रम केला.
बर.
आमच्यासोबत कलेक्टर होते, जिल्हाधिकारी होते आणि बरेचसे शासकीय अधिकारी होते.
जिल्हाधिकारी. हां.
जेणेकरून आम्ही काय केलं, की स्मशानामध्ये बाबा खरोखर भीती वाटते किंवा लोकांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे, की मग स्मशानात भूत असतं वगैरे असं. पण आपण ज्यावेळेस जन्म घेतो, जिथं जन्म असतो तिथं मृत्यू असतो.
बरोबर आहे.
हा नैसर्गिक नियम जरी असला, तरीसुद्धा माणूस जन्माचं जसं स्वागत करतोय, म्हणजे आपण मूल जन्मलं की आपण पेढे वाटतो, जिलेबी वाटतो.
बर. बर.
पण मृत्यूनंतर त्याला बॉडी म्हणतो आपण, शव म्हणतो किंवा आता भूत आहे, भूत होतंय किंवा त्याचं प्रेत प्रेत म्हणतो आपण.
बरोबर.
आणि त्या तिथं माणसाचं म्हणजे हां, जाणं-येणं नसतं किंवा त्याला तिथं जरी आपण जवळनं जरी गेलो तर म्हणजे भीती वाटते त्याची.
जाणं येणं सुद्धा म्हणजे हां.
लोकांच्या मनामध्ये भीती होती.
हां.
ती कशी नष्ट करता येईल? कारण का आज ना उद्या माणूस जन्माला तो मरणार आहे.
बरोबर आहे.
हे सत्य असताना सुद्धा आपण त्याला भीतो, घाबरतो.
बरोबर.
तर ही भीती लोकांच्या मनामधनं जायला पाहिजे.
म्हणून तुम्ही एक रात्र
भूत हां, एक रात्र स्मशानात आम्ही म्हणजे हा कार्यक्रम हो, हो.
म्हणजे हा चांगला उपक्रम तुम्ही राबवला आहे म्हणजे सांगलीतनं,
देशातला हा एक उपक्रम चांगल्या पद्धतीनं आपण सांगलीमध्ये आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या सहकार्याने आपल्या विविध सामाजिक संस्था, संघटनांच्या वतीनं तो राबवण्यात आला.
म्हणजे तो उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवला, त्याबद्दल तुम्हाला त्याची पोच पावती पण मिळाली असेल.
हो, हो, हो.
आज महिलांच्या अंगात येणं जे हा जो विषय आहे की तुम्हाला भूत लागले, तुम्हाला पिशाचे लागले, तुम्हाला काहीतरी म्हणजे तुमची ती नातेवाईक तुमच्या मागं लागले, तुम्ही त्याचं हे म्हणजे हे तुम्ही त्यांच्या मनातनं काढून टाकण्याचा प्रयत्न केला.
अगदी. हां. हो. हो, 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 हो.
बरोबर.
अगदी, अगदी.
बरोबर आहे. आज मला सांगा, तुमच्याकडे आणखीन एक पद आहे की स्वतंत्र माहिती अधिकार या वृत्तपत्राचे तुम्ही एक संपादक म्हणून, पत्रकार म्हणून तुम्ही पण काम पाहता, त्या माध्यमातून तुम्ही प्रबोधन कशा पद्धतीने करता?
माहिती अधिकाराचा आम्ही स्वतः म्हणजे माझे मिस्टर शाहीन शेख आणि मी आम्ही शासनाचे ट्रेनर आहोत, की स्वतंत्र माहिती अधिकार म्हणजे काय?
मिस्टर. बर.
आणि किंवा स्वतंत्र माहिती अधिकाराचा उपयोग आपण कशा पद्धतीनं केला पाहिजे शासकीय कामामध्ये, ह्याचा आम्ही पूर्ण ट्रेनर आम्ही आम्ही आहोत.
बर.
ट्रेनिंग देतो आम्ही. ट्रेनिंगच्या माध्यमातून काही लोकांचे प्रश्न सुटायला त्यांना एक प्रकारचं संधी मिळते ह्या माहिती अधिकाराच्या पेपरमधनं.
बरोबर. बरोबर. म्हणजे माहिती अधिकाराकडे म्हणजे तुमच्याकडे जे काही तुमचे अनुभव येतात ते अनुभव तुम्ही त्यातनं प्रकट करत असता, त्यासाठी तुमचा स्वतंत्र माहिती अधिकार हा तुमचा पेपर आहे.
हो, हो. पेपर आहे आणि त्या माध्यमातून आम्ही बरीचशीच कामं पण आमच्या पेपरच्या माध्यमातून आम्ही केलेली आहेत.
बरोबर का?
जिथं आम्ही राहतो, जिथं माझा वॉर्ड क्रमांक आत्ता सध्याचा जो आहे 18 नंबर उभारणार आहे तो, हां.
भाग आहे. म्हणजे उभारणार आहे ते. <laughs>
तर तिथं पाण्याची अशी अवस्था होती की पाण्यात अक्षरशः किडे आळ्या यायच्या, दुर्गंधीयुक्त पाणी यायचं, पाण्याचा कलरसुद्धा बदलायचा. ह्याची आम्ही एक संशोधक म्हणून सुद्धा आम्ही त्याची चौकशी केली की बाबा असं पाणी का येतंय, घाण पाणी का येतंय किंवा असं काय म्हणजे प्रॉब्लेम झालाय. तर आम्ही ह्याला माहितीचा अधिकार टाकला की पाण्याची काय अवस्था आहे आणि पाणी असं का येतंय. तर आम्ही माहिती अधिकार टाकल्यानंतर त्यांनी पाण्याचे नमुने घेतले, टेस्ट घेतली की त्या टेस्टमध्ये खरोखर आळ्या, किडे किंवा बाकीचं म्हणजे दुर्गंधीयुक्त पाणी येत होतं.
बरोबर.
तर आम्ही आमचा माहिती अधिकार टाकल्यानंतर युवा मंचनं, मदनभाऊ पाटील युवा मंचनं टाक्या धुवायला सुरुवात केली की पाणी असं काय यायला लागले म्हणून.
बर. म्हणजे टाक्या धुण्याचा पण कार्यक्रम केला.
टाक्या धुण्याचा पण कार्यक्रम केला त्यांनी, पण ते टाकी धुवून सुद्धा असं पाणी येत होतं.
बर. बर.
त्यामुळं आम्ही काय केलं की एक संशोधक ह्या पद्धतीनं आम्ही त्याची थोडंसं
पुढं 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 गेला,
पुढं जाऊन खोलात जाऊन त्याचा आम्ही अभ्यास केला.
अभ्यास केला.
तर अक्षरशः गटारीतनं जे काही नळ जात होते पूर्वीचे, हां, आणि कितीही वर्षापूर्वीचे असतील माहीत नाही, पण त्याला ती छिद्र पडली होती, गंज चढून त्याला छिद्र पडलेली आणि त्याच्यातनं ते पाणी, गटारीतलं पाणी त्या नळातून पास होत होतं आणि त्याच्यामुळं माणसांना हे, कारण हो, हो, 18 नंबर आमचा हा वॉर्ड आहे, तिथे तर हाय अलर्ट त्यांनी जाहीर केला होता की जवळजवळ ह्या प्रभागातील लोकांना, बऱ्याच लोकांना कावीळची लागण झाली होती.
म्हणजे पूर्वीचे जे. हां. हां. अशुद्ध पाणी मिळत होतं. बर. बर.
आणि तो त्यांनी असं म्हणजे पाण्याचे सगळे पाईपलाईन्स जे जे काय गटारीतनं पाणी पास होत होतं किंवा गटारीतले जे काही नळ होते ते अगदी म्हणजे स्पेशली त्यांनी खोदकाम करून व्यवस्थित ते केलं.
हां. बर. म्हणजे ते केलं. म्हणजे तुमचं हे स्वतंत्र माहिती अधिकार जे तुमचं जे वृत्तपत्र आहे या माध्यमातून तुम्ही जो माहितीचा अधिकार टाकला त्याचा वापर योग्य रीतीने झाला असं मला म्हणायला काय वावगं ठरणार नाही.
हो, ह्या हो, हो, अगदी अगदी.
बरोबर का? आज तुम्ही आज शासकीय उपक्रमाअंतर्गत जादूटोणा म्हणानंतर तुम्ही आता मगाशी सांगितलं की तुम्ही त्या माध्यमातून कौटुंबिक हिंसाचार वगैरे, अन्न अधिकार कायदा, हे तुम्ही प्रवीण प्रशिक्षक म्हणून आहे, तुम्हाला शासनानं नेमलं आहे?
हो, शासनाची नियुक्ती असते आमची.
हां.
यशदा म्हणून जी स्वायत्त संस्था आहे शासनाची यशदा म्हणून, त्याच्या वतीनं आम्ही वेगवेगळे हे कायद्याचे प्रशिक्षण आम्ही ह्या आमच्या माध्यमातून किंवा संस्थेच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून आम्ही हे प्रशिक्षणासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरतो.
हां. हां. हं. बरं, मला सांगा, तुम्ही प्रशिक्षक म्हणून जर जाता तर ते म्हणजे तुम्ही प्रशिक्षण घेणारे विद्यार्थी कोण?
सगळे सगळे शासकीय अधिकारी असतात.
म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांना तुम्ही प्रशिक्षण देता.
हो, हो.
मग मला सांगा की तुम्ही एवढं प्रशिक्षण देऊन सुद्धा जर समजा जर सुधार होत नसेल तर त्याला काय उपाय आहे?
नाही, शासकीय अधिकाऱ्यांना फक्त ट्रेनिंग देऊन त्याचं ते म्हणजे चालणार नाही.
हां.
तर त्याच्यामध्ये लोकांचा सहभाग आणि लोकांचा पुढाकार असायला पाहिजे.
बरोबर.
कारण का आत्ता विद्यमान नगरसेवक आपल्या सुरेखा कांबळे त्यांना डोक्यात दगड घालून घ्यायची वेळ येते.
हं. हां.
डोक्यात दगड मारून घ्यायची.
का दगड मारून घेतला?
प्रशासकीय यंत्रणा इतकी म्हणजे त्यांना हे म्हणजे डीम आहे, की त्यांना म्हणजे दगड मारून घेण्याची वेळ येते.
ढिल्ल आहे, ढिम्म आहे. म्हणजे त्यांच्या प्रभागामध्ये कुठली कामं होत नाहीत, त्यांच्या फायली मंजूर होत नाहीत, म्हणून त्यांनी म्हणजे आज म्हणजे त्यांच्या हॉलमध्ये त्यांनी दगड मारून घेण्याचा प्रयत्न केला.
मंजूर होत नाहीत किंवा दगड मारून घेण्याचा प्रयत्न केला. तेच जर लोकांचा सहभाग असता, लोकांचा जर त्याच्यामध्ये पुढाकार असता, तर ते काम मला वाटते दगड घालून घेण्याची वेळच त्यांच्यावर आली नसती.
हां. म्हणजे तुम्हाला म्हणायचं की बाबा त्या नगरसेवकांना पण सुद्धा एक प्रशिक्षणाची गरज आहे असं म्हणा.
गरज, हो, हो, अगदी गरज आहे.
बरं, मला सांगा.
आणि आपण लोकांचे प्रतिनिधी आहोत.
बरोबर आहे, पण आता तुम्हाला मी काय म्हणतोय, तुमचा मी इथं विषय जरा थोडक्यात जरा त्याला कलाटणी वेगळी देतो की बाबा तुम्ही जर समजा या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून जर गेला तर तुम्ही प्रशिक्षक म्हणून तुम्ही तिथं जाणार पण आहात, नगरसेवक म्हणून पण जाणार आहात.
पण हां.
पण तुम्ही तिथे जर एखादा हा जर विषय मांडला तर ते तुम्हाला ते मान्य करतील का नगरसेवक?
नगरसेवक म्हणून ते त्यांना मान्यच करावं लागेल. कारण आम्ही लोकांचे हां, कायदा तुमचा सांगतो.
हां, कायदा तुमचा सांगतो.
नाही, कायदा सगळ्यांच्यासाठी आहे.
हं.
सगळ्यांच्यासाठी कायदे आहेत, पण कायदे लोकांना माहिती नाहीत.
हां.
किंवा लोकांचा सहभाग कसा घ्यायला पाहिजे, लोकांचा पुढाकार कसा घ्यायला पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण लोकांची काय गरज आहे, की मला कुठेतरी रस्ता करायचा आहे, पुन्हा मला कुठेतरी काहीतरी करायचं आहे, असं न होता लोकप्रतिनिधी म्हणून आपण लोकांचं प्रतिनिधित्व करत असतोय.
बरोबर. हं.
तर लोकांना वॉर्डमध्ये काय गरज आहे?
बरोबर.
बाबा रस्ते नाहीत, पाणी नाहीत किंवा पायाभूत ज्या काही सुविधा असतील किंवा आता जस्ट जर पायाभूत सुविधा सगळ्या संपल्या असतील वॉर्डमधल्या, फक्त देवळांची डागडुजी करायची, हा हा जो प्रश्न आहे तो व्हायलाच पाहिजे.
हं. हं. बरोबर. हं. बरोबर.
परंतु त्याच्याच बरोबर लोकांना बेरोजगारीचा प्रश्न आहे, महिलांच्या सुरक्षतेचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, मुलांच्या क्रीडांगणाचा प्रश्न आहे.
हं.
हे जे काही प्रश्न आहेत किंवा बाग बगीचे असतील किंवा ओपन स्पेस आहेत, हे ओपन स्पेसमध्ये जे काही लोकांना सुविधा पाहिजे त्या सुविधा लोकांच्यासाठी केल्या पाहिजेत किंवा एखादं वाचनालय काढावं पाहिजे ह्याच्यामध्ये
हं. हां. बरोबर. बरोबर. हं. म्हणजे महिलांसाठी बाबा उद्योग वगैरे वगैरे असं.
हां, महिलांच्यासाठी उद्योग व्यवसायाची उभारणी करायला पाहिजे. आपण लोकांचे प्रतिनिधी म्हणजे कसं लोक निवडणुकी आले की आपण रक्तदान शिबिर घ्यायचं आणि 5 वर्ष
हां.
त्यांच्याकडे बघायचं नाही.
त्यांच्याकडं बघायचंच नाही. म्हणजे ते लोकं मेलेत का, जगलेत का, ते काय खातायत, ते कशाबरोबर खातायत, त्यांचे दिखाऊ पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या सामोरं जायचं आणि त्यांचंच रक्त काढून घ्यायचं आणि
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की दिखावा पद्धतीनं जे आता चाललंय. हां. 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 नंतर परत त्यांना म्हणजे निवडणुकीला पैसे वाटायचे.
त्यांना पैसे वाटायचे.
आज
म्हणजे आज ही जी काय सिस्टीम आहे, ही जी काय म्हणजे जसं काय आम्ही जे इच्छुक उमेदवार म्हणून जर आम्ही निवडणुकीला सामोरं जायचं असेल, तर आम्ही आमचा अजेंडा असा ठरवला आहे की पैसे द्यायचे आणि पैसे काढायचे ह्याच्यासाठी आपण निवडणूक लढवायची नाही आहे.
हां. हं.
ॲक्च्युली लोकांचे प्रतिनिधी म्हणून आपण लोकांच्यासाठी काय करावं, म्हणजे मानवी निर्देशांक असा सांगतोय की लोकांच्या पायाभूत सुविधा, लोकांचा विकास हा मुख्य केंद्रबिंदू असला पाहिजे, आपल्या अजेंडा असला पाहिजे.
बरोबर.
मुख्य केंद्रबिंदू विकासाचा असला पाहिजे. आणि मानवाचा विकास म्हणजे पायाभूत सुविधा नाही, स्वच्छ हवा पाहिजे, स्वच्छ परिसर पाहिजे किंवा पोषक आहार पाहिजे.
हं. हं. हं.
मानवाला ज्या काय सुविधा लागतात आणि पायाभूत सुविधा म्हटलं तर लाईट, पाणी, गटारी पाहिजेत किंवा रस्ते पाहिजेत किंवा दळणवळणाची साधनं पाहिजेत.
हं. हं.
ह्या जर त्यांना मुबलक प्रमाणात आणि चांगल्या मिळाल्या तर हां, लोकांना त्यांच्यापर्यंत जायचं काय गरजच नाही, लोकं आपल्याकडे यायला पाहिजे.
तर ते लोकं तुमचं हां.
आता रेशनिंगचा मुद्दा जर आपण उपस्थित केला तर मला असं चित्र वाटतं की हे लोकांच्या मध्ये त्याची थोडीशी म्हणजे जाणीव नाही आहे, म्हणजे जागृती नाही आहे, जाणीव जागृती नाही आहे त्यांच्यामध्ये.
हं. बरोबर आहे. बरोबर.
कारण रेशन दुकानदारांना रेशनच्यावर जे धान्य मिळतंय
हं.
ते गोरगरिबांच्यासाठी मिळते, पण आज किती त्यांना लाभ मिळतो?
बरोबर.
आज त्यांच्या ह्याचं धान्य कुठं जात आहे, त्यांच्या जे युनिटचं धान्य आहे ते कुठं जात आहे, ते कधीच त्यांनी विचार केलेला नाही.
हां. हं. नाही, नाही. मला काय म्हणायचं आहे की तुम्ही आता जे म्हणताय की बाबा त्यांचं धान्य कुठं जातंय. कालच मी त्यांच्या रेशनिंग ऑफिसमध्ये मी जाऊन आलो, तर त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की आता पूर्णपणे मशीन्स बसवलेले आहेत.
बरोबर.
जर ते नेलेलं नसेल तर ते पुढच्या ह्याच्यातून त्यांचं कट होतं, असा काहीतरी त्यांचा विषय आहे.
तर आता आता मशीन्स बसवलेले आहेत, पण ह्याच्या अगोदरच जो काय गोंधळ केला आहे, बोगस रेशन कार्ड होते, बोगस रेशन कार्ड होते आणि बोगस रेशन कार्डाच्या माध्यमातून आम्ही बोगस रेशन कार्डची शोध मोहीम आम्ही कलेक्टरांना करायला लावली.
हं. हां. हं. बरोबर.
त्यावेळेस प्रदीप कडुसकर ते पुरवठा अधिकारी होते.
बरोबर.
त्यांनी आम्ही म्हटलं की एका एका कुटुंबाला 4-4 रेशन कार्ड, 4-4 रेशन कार्ड होती.
हं.
मग हे जे 4-4 रेशन कार्ड होती त्याच्या मालकीचं धान्य कुठं गेलं?
बरं. हां, म्हणजे तुम्हाला आता फक्त तुम्हाला एवढंच फक्त विचारायचं की बाबा निवडणुकीची ही आता जी यंत्रणा चालू आहे, ह्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही म्हणजे प्रबोधनात्मक तुमचं एक आता आम्हाला जे तुम्ही जे आता आम्हाला माहिती दिली, आपण जनतेला पण हे दाखवणार आहोत आवाज Midiachaa माध्यमातून.
आम्ही हां. हो हो. हां हां.
म्हणजे हा झाला तुमचा म्हणजे राजकीय पार्श्वभूमी आणि तुमची तुमची जी काही ती संघटना वगैरे तुम्ही 7-8 ठिकाणी तुम्ही म्हणजे पदाधिकारी म्हणून तुम्ही काम करता, हे तुमचं आम्ही दाखवणार.
बरं.